नमस्कार, मी डॉक्टर राहुल, ऑन्कोसर्जन आहे. साई संजीवनी हॉस्पिटल च्या माध्यमातून कॅन्सर रुग्णांसाठी 2019पासून आजतागायत हॉस्पिटलमधून हजारो शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. 2019च्या आधीही मुंबईहून एक वन मंथली अल्टरनेट शनिवार रविवार ह्या भागात येत होतो, जेणेकरून मी आधीच्यापासूनच इच्छुक होतो की ह्या रिजनमध्ये ज्या ऑपरेशन आपले कॉर्पोरेट हॉस्पिटल होतात ते ऑपरेशन आपल्या इथं लेवलला उपलब्ध करण्यासाठी इच्छुक होतो. त्या इच्छेनेच 2019 संजीवनी हॉस्पिटलची आम्ही स्थापना केली. कॅन्सर हा आजार इतका दुर्धर आहे की त्या आजारासाठी उपचार असे असतात की एक दिवसात होत नाहीत, संपताच संपत नाहीत. हजारो उपचार असतात, एकामागे एक एकामागे एक उपचार असतो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अद्ययावत उपचार आणि जे की रेकमेंडेशननुसार उपचार कॉर्पोरेट हॉस्पिटलला होतात, टाटा हॉस्पिटलला होतात, हे उपचार आपल्या इथे उपलब्ध व्हावे हाच एक हेतू. आणि इतके उपचार असतात की रुग्णांची आर्थिक हेळसांड पण इतकी होते, तर ती हेळसांड तिथे येऊन होऊ नये, जेणेकरून तोच ते आंतरराष्ट्रीय लेवलचे उपचार आपल्या तालुका लेवलवरती उपलब्ध व्हावेत, ह्या इच्छेने साई संजीवनी हॉस्पिटलची आम्ही स्थापना केली 2019 ते आता ह्यामध्ये कॅन्सर आपल्या शरीरामध्ये केसापासून अंगठ्यापर्यंत पूर्ण अवयवांचे इतर इतर वेगवेगळ्या अवयवांचे वेगवेगळे हे असतात. ह्याच्यामध्ये सर्वात कॉमन जो आहे, जो आपण ओरल कॅन्सर म्हणतो, जो की तोंडाचा, आपल्या इंडियामध्ये सर्वात जास्त कॉमन आहे. कारण साहजिकच त्याचं रिझन आहे की गुटखा आणि तंबाखूच्या सेवनाचं इतकं आपल्याकडे इन्सिडन्स आहे की जेणेकरून म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये मला वाटतं गुटखा ओपनली विकत नाही, तरीही आपल्याकडे सर्वात जास्त सेवन असून त्यामुळे ओरल कॅन्सरचा इन्सिडन्स सगळ्यात हायेस्ट आहे. तर आधी ओरल कॅन्सरचे ऑपरेशन हा फक्त असा असायचं की जो कॅन्सरयुक्त एरिया आहे एवढाच ऑपरेशन करून काढणे. आता नवीन नवीन पद्धतीमध्ये असं आलेलं आहे की रिकन्स्ट्रक्शन ही एक व्याख्या जी आहे, रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय की बाबा कॅन्सर रुग्णांना पण ऑपरेशन नंतर आपण जसं आधी होतो असंच राहण्याची त्यांचाही हक्क आहे. जेणे करून आधी जसं आपण हाड हे ह्या साईड समजा हाडात आजार असेल, हाड काढल्यानंतर हाडाला हाड रिप्लेसमेंट करत नव्हतो. आत्ता आत्ताच्या नुसार ऑपरेशननुसार रिकन्स्ट्रक्शन ही व्याख्या अशी आहे की जेणेकरून कॅन्सर रुग्णासाठी एक असं आयुष्य की जे आयुष्य इथं आधी जसे ऑर्गन्स होते असेच ऑर्गन युटिलाइज व्हावे आणि त्यांना खाता यावं. कारण कॅन्सरचा जरी आजार असेल तरी कॅन्सर रुग्णांना पण हक्क आहे की त्यांना आधीच सारखं राहता यावं. आधीच्या काळात एखादा अवयव आपण ज्यावेळेस शस्त्रक्रियेपासून शरीरापासून अवयव वेगळा करत होतो तर तो जो रॉ एरिया राहत होता तो इतका एक्स्ट्रा असायचा की ते ऑफ करणं म्हणजे नंतर रिकन्स्ट्रक्शन करणं अवघड वाटायचं. पण आता आजच्या ज्या पत्रकार परिषदेचा हेतू आहे की ओरल कॅन्सरसाठी जे आपण रिकन्स्ट्रक्शन ऑपरेशन वापरतो, रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय, एखादा अवयव आता हाड पायाचा हाड काढून ओरली इथं हाड लावण्यासाठी, तर त्या हाड लावताना आपण शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिन्या त्या इथल्या शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिन्यांसाठी लावतो. ह्या ऑपरेशनला कमीत कमी 6 तास ते 8 तास लागतात आणि ह्याच्यामध्ये ऑन्कोसर्जन आणि प्लास्टिक सर्जनचा इन्व्हॉल्व असतो. तर आमचं जी हेडनेक ऑन्कोसर्जरी म्हणजे तोंडाच्या कॅन्सरची, मी ज्यावेळेस मुंबईमध्ये होतो त्यावेळेस 2016-17च्या पासून आजपर्यंत 100च्या वरती आम्ही ऑपरेशन केलेले आहेत ॲज अ टीम म्हणून. तर ते ऑपरेशन आपल्या इथं इनिशियली आम्हाला वाटायचं की अशक्य आहे, ते ऑपरेशन इथं होऊ शकणार नाहीत, कारण ऑपरेशन नंतरचे जे 48 तास असतात ते इतके क्रिटिकल असतात, कारण जे रक्तवाहिन्या लावलेल्या असतात, शुद्ध शुद्ध रक्तवाहिनी, अशुद्ध अशुद्ध रक्तवाहिनी, त्या रक्तवाहिनीमध्ये एखादी जरी रक्ताची गुठळी वगैरे आली तर ते संपूर्ण ऑपरेशन शून्यावर येण्याची शक्यता असते. ह्याच्यामुळे ह्या ऑपरेशनसाठी रिस्क घेणं आपल्यासारख्या तालुका लेवलला सहसा कुणी अधिक करायचं नाही. ह्याच्यामुळे इन्स्टिट्यूट लेवलला हे ऑपरेशन व्हायचे. तर माझं एक एम होतं की ते इथं आपल्याकडे ऑपरेशन व्हावेत. आज तागायत आम्ही 100च्या वरती ऑपरेशन केलेले आहेत. एका दिवसामध्ये जास्तीत जास्त 2 ऑपरेशन एका ओटीत होऊ शकतात, असा आमचाही अनुभव आहे. तिकडचाही कारण 6 ते 8 तास ऑपरेशन लागतात. पण आमच्यामध्ये तालुका लेवल, आमचा स्टाफ, सर्वांचे आशीर्वाद, ऊर्जा, रुग्णांची इच्छाशक्ती, ह्याच्यामुळे एक दिवस आम्ही असा आला की 8-10 दिवसाआधी एका दिवसात आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 1 वाजेपर्यंत एका दिवसात 3 ऑपरेशन केलेले आहेत. एका ओटीमध्ये, इन्स्टिट्यूटमध्ये पण एका दिवसामध्ये हे ऑपरेशन एवढे होत नाहीत. ते एक आमच्यासाठी एक रेकॉर्डच आहे, जे की ऊर्जा आम्हाला रुग्णांच्या इच्छाशक्तीनुसार पण येते. तर ह्याच्यासाठीच एक आपण जे करतो आहे, तालुका लेवल असून देखील मुंबईच्या लेवलचे उपचार आपल्या इथं आहेत आणि सगळे आज रुग्ण सगळे डिस्चार्ज होत आहेत. सर्व रुग्णांचा यशस्वी पणे ऑपरेशन केलेलं आहे. आमचा जो रेट आहे, इवन फ्री फ्लॅप सर्जरीमध्ये आउट ऑफ 100 2% फेल्युअर रेट हा ॲक्सेप्टेड आहे. पण सिन्स 2018 आत्तापर्यंत आम्ही 100च्या वरती ऑपरेट केलेत, एकही आमचा फेल्युअर रेट नाही आहे. All are accepted. तर ह्याच्यासाठी एक जस्ट एक इन्फॉर्मेशन सर्वांच्या पर्यंत यावी की ओरल कॅन्सर जरी असला तरी त्याला ऑपरेशन होऊन, कारण ऑपरेशन हाच एकमेव इलाज असतो ओरल कॅन्सरसाठी. ॲडिशनल रेडिएशन, किमो हे ॲडिशनल उपचार आहेत की जेणेकरून नंतर आजार येऊ नये म्हणून. तर हा उपचार आपल्याकडे होतात आणि मुंबईच्या लेवलचे उपचार होतात. आणि जिथे मुंबईला समजा एक 100 रुपये खर्च येत असेल, तिथं आपल्याकडे जवळजवळ 40 ते 50% इकॉनॉमिकली त्याच्यामध्ये होऊन जातं. तर हेच इन्फॉर्मेशन सर्वांपर्यंत यावी ह्याच इच्छे खातर आज पत्रकार परिषद बोलले आहे.
सर, आपण आता सांगितलं की आपला जो सक्सेस रेशो आहे तो 100% आहे.
येस.
आणि आतापर्यंत आपण ज्या शस्त्रक्रिया केल्या आहेत त्या 100% यशस्वी आहेत.
बरोबर आहे, हां.
तशा रुग्णांच्या प्रतिक्रिया देखील आहेत.
हो.
कॅन्सरचे प्रकार कोणते कोणते हे बऱ्याच लोकांना माहीत आहे, परंतु कॅन्सरची लक्षणं अनेक लोकांना माहीत होत नाहीत. त्यामुळे त्याची स्टेज वाढत जाते आणि स्टेज लांब दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला गेल्यानंतर लोकांना कळतं की कॅन्सर झालाय. तर ती लक्षणं ओळखायची कशी? आणि दुसरी गोष्ट, आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्या शस्त्रक्रिया केल्या जातात त्यासाठी शासकीय योजना लागू आहेत का आणि असतील तर त्या कोणत्या लागू आहेत?
तुम्ही अगदी योग्य विचारलेलं आहे. जे अनेकांना असं वाटतं की कॅन्सर म्हणजे एकच रोग आहे. तो एक रोग नाही, एक नाव आहे जे की शरीरामध्ये सर्व अवयवांचा इतर अलग अलग कॅन्सर असतो. उदाहरणार्थ जर आपलं फुफ्फुसाचाच आजार जर असेल तर फुफ्फुसाच्या कॅन्सरच्या मध्ये पण 18 ते 20 अलग अलग कॅन्सर असतात आणि सर्वांचे उपचार देखील वेगळे असतात. जे आधी एम्पिरिकल हेच उपचार सर्वांसाठी, आता असं राहिलेलं नाही आहे. आता नवनवीन उपचार इतके आलेत की जे ज्या रिपोर्टनुसार म्हणजे टार्गेटेड उपचार असे होतात, म्हणजे जो आजार आहे ह्याच्यावरतीच उपचार करणे हे उपचार पद्धतीमध्ये आलेलं आहे. युजली 6 ते 7 सायन्स आहेत की जेणे करून आपल्याला कॅन्सर असू शकतो ह्याची एक आयडिया येऊ शकते, जेणेकरून त्यांनी तुम्ही OPDमध्ये त्यांचं कन्सल्ट करू शकता. 6 ते 7 कॅन्सर जे रुटीन आहेत, कॉमन आहेत, ह्यांचे एक सिमटम्स आहेत, जे सिमटम्स मी तुम्हाला शेअर करेन. हे सिमटम्स अवेअरनेससाठी सर्वांनी आवर्जून ते रीड करावेत, जेणेकरून ह्यातील काही सिम्पटम असेल तर OPDमध्ये कॅन्सर तज्ज्ञांचा आवर्जून सल्ला घ्यावा. अजून एक तुम्ही विचारलं की आपल्याकडे शासकीय योजना काय आहेत का? आपल्याकडे CM relief fund, मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आहे. तर त्या ह्याच्या अंतर्गत आम्ही जवळजवळ म्हणजे ऑलमोस्ट सर्व ऑपरेशनना आपण ते उपलब्ध होतात रुग्णांना. आपलं आपलं काम एक असतं की रुग्णांना तिथपर्यंत पोचवणे, योग्य तो सल्ला देणे आणि त्यामधून ऑपरेशन रुग्णांना आर्थिकरित्या लाभ होतो.
महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे?
महात्मा फुले योजना नाही आहे.
नाही.
हां.
फक्त एक मुख्यमंत्री सहायता निधी एवढीच आहे.
मुख्यमंत्री सहायता निधी आहे. हं, हं,
पण नव्यानं जे हॉस्पिटल आपलं उभारतंय, तर ते किती बेडचं हॉस्पिटल असेल आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध असतील?
हं, हं. आपलं जे आता हॉस्पिटल बायपास रोडला आहे, ते near about 50 bed operation NA hospital आपण ओपन करत आहोत, जेणेकरून NABHच्या रूल्सनुसार ते हॉस्पिटल असेल. अद्ययावत operation theatre OT 1, OT 2 आणि OT 3 असतील. त्यातली थर्ड OT ही एंडोस्कोपी, जे आपल्याला आता सोलापूरमध्ये आपण एंडोस्कोपी करण्यासाठी सोलापूरला ERCP करा, हे करा, ते सर्व उपलब्ध करून इथे करण्याची इच्छा आहे. तसेच OT 1 ही अद्ययावत OT, ज्याच्यामध्ये सगळं सर्व काही सर्व क्षेत्रामधील, फक्त ऑन्कोच नाही, कॅन्सरच नाही, तर इतरही स्पेशालिटीमधील उपचार सुरू व्हावेत असा इच्छा आहे, जेणेकरून जे ऑपरेशन कॉर्पोरेट हॉस्पिटल होतात ते आपल्या इथं व्हावेत ही इच्छा आहे. ठीक, thank you.
रुग्णांसाठी ते आता कॅन्सर झालेला आहे आणि त्याने जर उपचार व्यवस्थित जर घेतला नाही, त्याचं लाईफ किती असेल आणि जर उपचार व्यवस्थित जर झाले, ट्रीटमेंट योग्य वेळेला जर आला अगोदर, तर कोणत्या लेवलला उपचार घेतल्यानंतर त्याचं लाईफ किती वाढेल?
हां. आपल्याकडे असं असतं की रुग्ण जर फर्स्ट स्टेजमध्ये आला तर आपण ऑपरेशन वगैरे करून जवळजवळ 99 ते 100% रुग्ण कॅन्सरमधून आउटसाईड येऊ शकतो. पण आपल्याकडे अवेअरनेस नाही आहे, एज्युकेशनचा अभाव, ह्याच्यामुळं काय होतं की एकतर सुरुवातीला आपले रुग्ण कॅन्सर मला आहे हेच ॲक्सेप्ट करत नाहीत, किंवा आम्ही जर म्हटलं की बाबा ह्याच्यासाठी एखादं सॅम्पल वगैरे आपल्याला काढावं लागेल किंवा रिपोर्ट करावे लागतील, तर त्यांचं असं असतं की रिपोर्टमध्ये येईल काहीतरी येईल म्हणून ते रिपोर्टच करणेच नको. मग असं ते 6 महिने 1 वर्ष हिंडत राहतात आणि एक ऑलमोस्ट 6 मंथ आणि वर्षभर जर तो जर वेळ असतो तो इम्पॉर्टंट असतो. त्याच जर वेळात तुम्ही अननेसेसरी काहीतरी उपचार करत राहिले तर कॅन्सरची 1 स्टेज, सेकंड स्टेज अपग्रेड होते थर्ड आणि फोर्थमध्ये. ज्यावेळेस थर्ड आणि फोर्थमध्ये येते त्यावेळेस उपचार आहेत. आधीच्या काळात लास्ट स्टेजचा रुग्ण एक 6 महिने वाचेल असं असायचं, पण आता लास्ट स्टेजचाही रुग्ण आपण 9 9 8 8 9 10 10 वर्ष वाचू शकतो, इतके उपचार आलेले आहेत. परंतु ते उपचार खूप इकॉनॉमिकली खूप कॉस्टली आहेत. हळूहळू येतील इंजेक्शन जे आता आम्ही ज्यावेळेस 2011मध्ये एज्युकेशन म्हणजे घेत होतो, जे 1-1 लाख रुपयाचे इंजेक्शन होते ते आता 8 9 11 हजारात यायला लागले इंजेक्शन. त्यामुळं इंजेक्शन पण जे आउट ऑफ रेंज होते आपल्या सर्वसामान्यांसाठी हे अवेलेबल व्हायला लागलेत. आता उदाहरणार्थ आपण मध्यंतरी ऐकलं की संजय दत्तला कॅन्सर होता, त्यांनी इम्युनोथेरपी लावली. तर इम्युनोथेरपी इनिशियली ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस 3-3.5 लाख रुपये अशी त्याची किंमत असायची. तेच इंजेक्शन आता 60-70 हजारात यायला लागलेत, अजून 1-2 वर्षात 20-30 हजारात येतील. तर असं आहे की इम्युनोथेरपी येणारा कॅन्सरच्या उपचारामधील एक नंबरचा उपचार असेल, जेणेकरून कित्येक कॅन्सरमध्ये ऑपरेशनचीही आवश्यकता लागणार नाही, त्या इंजेक्शन विरघळतात आजार, इतकं ते आहे. पण ते आपल्या सर्वसामान्यांच्या आउट ऑफ रेंज होतं. ते आता हळूहळू हळू सरकारच्या म्हणा हे म्हणा धोरणानं त्या इंजेक्शन आपल्या आवाक्यात येत आहेत. आणि इम्युनो मी ज्यावेळेस इथं आलो होतो 2019मध्ये आम्ही फर्स्ट इम्युनोथेरपी लावली इथं. इनिशियली असं मला वाटायचं की 1 लाखाचं इंजेक्शन कुणी अफोर्डेबल होणार नाही, पण जर हेच इंजेक्शन तिथं जे लावत आहेत कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये, तेच इंजेक्शन आपण जर 20% हॉस्पिटल ह्याच्यामध्ये लावत असतो तर लोकही हुशार आहेत, लोकही विचारून येतात, तेच इंजेक्शन आहे, तेच इंजेक्शन लावतात. त्यामुळं आता संख्या वाढलेली आहे. ऑलमोस्ट आमचे एक 50 रुग्ण आहेत जवळजवळ इम्युनोथेरपीचे, आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ 70 ते 80% रेट आहे. लास्ट स्टेजचाही रुग्ण असेल तर तो आपण आजार जवळजवळ शून्यावर आलेला आहे त्या इंजेक्शनमुळं. तेवढे उपचार आहेत, अद्ययावत उपचार आहेत, ते एक्सपोज होण्याची आवश्यकता आहे, ते आपल्या लेवलपर्यंत येण्याची आवश्यकता आहे.
तुम्ही जे 3 ऑपरेशन केले कॅन्सरचे, ते सामान्य माणसासारखे जगतील का? परत त्यांना अजून काय उपचार घ्यावा लागतील त्याचे काय महिन्याला किंवा 6 महिन्याला असं?
आता आम्ही जे ऑपरेशन केले 3 ऑपरेशन, त्याच्यामधले दोघं जण यंग आहेत, दोघं अर्ली माझ्याकडे आले. एक जण तर एवढा अर्ली आहे की फर्स्ट ह्याच्यामधला आहे, त्याचा रिपोर्ट देखील आला हिस्टोपॅथचा. ऑपरेशन नंतर आम्ही जो हिस्टोपॅथ रिपोर्ट म्हणतो त्या रिपोर्टनुसार त्याचा जो आजार होता तो एकदम फर्स्ट स्टेजमध्ये आहे. He is well educated, अहमदनगरचा आहे तो, अहमदनगरमध्ये राहणारा तो इथं आला माझ्याकडे, तर तो वेल एज्युकेटेड आहे. त्याच्या आता इतक्या लवकर आल्यामुळे त्याच्या फर्स्ट स्टेजमध्ये ॲडिशनल जे उपचार असतात म्हणजे किमोथेरपी, रेडिओथेरपी लागणार नाही, म्हणजे फक्त ऑपरेशनमध्ये तो आज व्यवस्थित होऊ शकतो. दुसरी जी आहे स्टेज, त्याचा ऑलरेडी आजार इतका वाढला होता की हाडाच्यापर्यंत आला होता, त्यामुळे तो ॲडव्हान्स आजार होता. ऑपरेशन तर सक्सेसफुल ओके झालं, पण ऑपरेशन नंतरही रिपोर्टनुसार त्याला ॲडिशनल ॲडज्युएंट म्हणतो आपण, ऑपरेशन नंतर आजार येऊ नये ह्याच्यासाठी रेडिएशन आवश्यक आहे. आणि थर्ड रुग्ण जो होता तो ऑलरेडी 2-3 वेळेस ऑपरेट केलेला होता, 2 वेळेस रेडिएशन पण केलेले होते. त्या रुग्णाचं ह्या डाव्या साईडला होलच होतं पूर्ण. अशामध्ये हे जे ऑपरेशन आहे ते खूप रामबाण त्यांच्यासाठी उपयोगाला येतं, जेणेकरून आता हा रुग्ण आहे हे पूर्ण डाव्या साईडचं त्याला ओरल ओपनिंग होतं, जेणेकरून आजार नंतर नंतर आजार येणे आणि रेडिएशन ह्याच्यानंतर हा रिझल्ट होता. तर आत्ताच्या ह्या नवीन पद्धतीच्या ऑपरेशननं हा रिझल्ट आहे. आता वरती ॲडमिट आहे तो, उद्या सुट्टी होईल, जेणेकरून त्याचं हे पूर्ण रॉ एरिया जो होता तो पूर्ण सर्जरीच्या सहाय्याने व्यवस्थित करण्यात आलेला आहे. You can take photo.
त्यांचं तोंड परत पूर्ण उघडू शकतं?
आता बघा, ऑलरेडी एक दोन तीन वेळेस ऑपरेट केलेले आहेत, त्याच्यामुळं इनिशियली जे लेवल आहे ते तितकं ओपन होणार नाही, पण ॲटलिस्ट ओपन होईल.
दुसऱ्या इतरांचं?
हां, इतरांचं होईल, इतरांचं होणार. जो इनिशियली ऑपरेट करतात, ओपनिंग जे असतं, आधी असं असायचं की ऑपरेट केल्यानंतर ओपनिंग नाही आहे, हे नाही आहे. आता ह्या ज्या अद्ययावत ऑपरेशनची रिझल्ट असा आहे की जेणेकरून ऑपरेशन नंतर रुग्णांना जास्तीत जास्त आग करता येतं. व ओव्हरऑल वरती जे तुमचा ओरल एरिया आहे तो आहे आहे तसा ओळखतो. जेणे म्हणजे कित्येक रुग्ण असे आहेत की आता माझ्याकडे येतात OPDमध्ये की ह्या ऑपरेशननंतर आम्हाला ओळखत देखील नाहीत की बाबा एवढा मोठं ऑपरेशन करून आलाय म्हणून. हीच आमच्यासाठी आनंदाची पोचपावती आहे.
मी राहणार अहमदनगर. आमचे एक फॅमिली डॉक्टर आहेत साळुंके सर म्हणून, त्यांनी ह्या सरांचं नाव सांगितलं, बार्शीमध्ये असे असे सर आहेत कॅन्सर स्पेशलिस्ट म्हणून. नगरमध्ये बरेच ठिकाणी आम्ही दाखवलं, पण जसं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं पाहिजे असं ऑपरेशन केल्यानंतर एवढं म्हणजे समजा की बाबा आतली दाढ वगैरे काढावं लागलं, म्हणजे दात काढावं लागतील असं वगैरे बरेच ठिकाणी सांगितलं. अशा गोष्टी आम्हाला न पटल्यामुळं आमच्या सरांनी सांगितल्यानंतर आम्ही बार्शीमध्ये आलो. इथे त्या सरांची गाठ घेतली. ते सरांनी एकदम सविस्तर व्यवस्थित आम्हाला समजून सांगितलं. नंतर जे त्यांनी जी प्रक्रिया केली त्यामुळे एकदम व्यवस्थितशीर वाटली आणि इथून पुढं मी एकदम व्यवस्थितशीर वाटतं आहे असं, म्हणजे एकदम असं वाटत नाही काही नाही बा असं भविष्यात होईल असं म्हणून.
त्यांनी म्हणजे तोंड उघडतो म्हणले, आम्ही ह्याच्याकडे आलो, तोंड उघडलं व्यवस्थित, चांगलं केलं त्यांनी.
हा करा बरं.
ऑपरेशन झालं म्हणजे ऑपरेशनच्या आधी ज्यावेळेस गाठ आली, गाठ अशी गम लागायची. गम लागल्यानंतर पुन्हा मोठी मोठी होत गेली. मग मुंबईला जाऊन आलो. मुंबईला पण म्हणले खूप पेशंट आहे म्हणले, ऑपरेशन तुमचं लवकर होणार नाही म्हणले, तुम्ही कुठं पण करू शकता म्हणले, आम्ही नंबर देऊ म्हणले, तिथं करा नाही कुठं पण करा. मग त्यानंतर येता येता पुण्याला पण गेलो. मग पुण्याचे डॉक्टर म्हणले पुण्याचे डॉक्टर म्हणले गाठ खूप मोठी म्हणले, तुम्हाला ऑपरेशन नाही करता येणार म्हणले, तुम्ही शेक वगैरे देऊन दमाने दमाने बरी करू शकता, ते पण होईन किंवा नाही होईन ते सांगता येत नाही म्हणले. मग त्यानंतर मग आमच्या आई आणि वडिलांना पण 2-3 गावातले माणसं म्हणजे बार्शीपाशी चांगला दवाखाना आहे म्हणजे तुम्ही जाऊन या तिथं. मग नंतर आमच्या गावातले पण एक पेशंट होते, मग त्यांच्या सहकार्यानं समजा असं आलो, भेट वगैरे घेतली डॉक्टर साहेबांची. डॉक्टर साहेबांचं बोलणं वगैरे सगळ्या याच्यामध्ये खूप छान वाटलं मला. एक दुसऱ्या दवाखान्यामध्ये अनुभव घेतला त्यापेक्षा कितीतरी आपल्या घरच्यासारखं वाटलं मला. मग त्यानंतर घरी विचार केला, मी बोललो घरी, घरी म्हणले कसं वाटतं तुला? नाही म्हणलं दवाखाना हेच चांगलं आहे म्हणलं, इथंच करू म्हणलं. मग त्यानंतर मग ठरवलं आम्ही इथंच ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर एक दुसऱ्या दिवशी मला होश आला, तर एकदम चांगल्यासारखं वाटलं. असं गाठ वगैरे आहे असं काही अनुभवच नंतर येईना गेला. गाठ पूर्ण काढून टाकली, चांगलं आहे सध्या तर चांगलं आहे, आणखी पुढचं पण चांगलं राहील.
आखाडा बाळापूर देवळगाव इथून आलेला, जिल्हा हिंगोली.
नांदेड.
मला गाठीचा प्रॉब्लेम होता. 15 दिवसामध्ये गाठ 75% कमी झाली.
किती दिवसापासून होतं ते का?
हा आधीचा आजार आहे हा.
10 वर्षापासून होता.
10 वर्षापासून.
हो, सगळ्यात फिरलो, कुठं कमी झालं नाही.
आणि हे किती दिवसात तुमचं कमी झालं ते आता?
हे 15 दिवसामध्ये कमी झालं.
15 दिवसात.
हो.
आता कसं वाटतं तुम्हाला?
आता आराम वाटतो.